बघा इथं सोनीनं बेसन कालवून काय केलंय बेसनाचं. तर सोनीनं बघा इथं भजक तळायला लागली. भज.
काय?
भज. काय टाकलं सोने भज्यात? भज लय चांगलं लागायला लागलं.
चांगलं लागतात ना? टाकलं मी बरोबर काय टाकायचं ते. तुला कसं सांगू, तुला कसं सांगू ग राधा मावशी.
आणि रानात जाऊ जेवायला सोने.
तो ओलं चिक झालंय.
बाहेर पाऊस, घरात भजे.
छान बनवते ना मी पण भजी.
झालं का?
हां झालं. आणि ते हिर ही बनवायचं.
हे आहे काय सोन्याचा चमचा इथं?
पळी तरी म्हणून माझ्याकडे कशी नाही आले.
सोन्याचा चमचा.
चमचा नाही ग, मैत्रीण मैत्रीण.
पळी पळी पळी
जीवनात माणसाला एक तरी मैत्रीण असावी.
हाय की चमचा?
पळी मम्मी.
चमचा
नाही पण हिला चमचाच म्हणणार आहे मी, सोन्याचा चमचा.
म्हण बाई आता काय
लावणी असू दे ना चमचा. होय.
चमचा काय करतोय?
कांदा कापतोय.
हे असा कांदा कापला होता का कोणी?
कसं आता की कापू दे बाया, कसं तरी गरीबावानी.
अंगठी तर घातले उलट्या फरदडावाने.
झाली उलटी.
कान दुखायचं राहिलं का छकुल्या? अगं छकुलीचं मी त्या दिवशी कानातलं केलं तिला,
दुखते की.
त्याला सोडून सोडून काळा कुळकुळीतच कान केलाय. कितवीला गेली का आता?
काव्या गॅस पुसायचं कापड आण गं.
नववी. नववीला गेले, नववीला. वाटतंय का मी नववीला गेले असलं म्हणे.
सोने एक भाजा खाऊ का?
नको खाऊ.
मीठ मीठ कसं आहे त्यात बघते मी.
टाकलं मी मीठ.
मीठ बघते.
बघ बघ, खायलाच केलंय की.
आणि एवढी गर्दी केली कढईमध्ये, ते तळाय तर आलं पाहिजे.
मग थोडं थोडं उगाच कुठं चार चार टाकत बसू, लय वेळ लागतोय, मला पाय दुखायला लागलाय.
धुवायला न्यायचं, धुवायला.
अगं पुसायला आणलं, धुतलेलं आहे.
आणलंय पुसायला, धुतलेलं मी.
काय तू धुतलेलं आहे का?
मीच धुतलेलं.
आणि शर्टावर शर्ट का घातला? इकडे ये जरा.
अगं हे बघत होते बसतंय का.
मग आता नवाच आहे आणि बसत नाही वय, फक्त बघलं तर उसवलाय जरा.
काव्या तर ह्याचं झाकण लावून तिथं ठेवू.
कुठं झाकण आहे?
बघ असं तिथं कुठं तरी.
काय पाहिजे बुंगे?
भजी.
बघ काय म्हणली तू, काय पाहिजे?
पिलेटीत दे तिला भजी.
भजी.
बघ
काय पाहिजे?
भजी.
काय
भजी.
मोठ्याने सांग काय.
भजी.
बघ भजा.
भजे? भजा.
नाही भजी.
बघ पडला पडला का नाही फरक?
मला दे.
असं असं. दादा तू काय घेतलंय?
भजी. चला.
लयच आनंद झाला काय?
असं असंच झालंय.
कसं माग सर.
थंडगार वाटत असेल. थंड. लय राडा असल्यावर करू वाटत नाही ग, मग पुसून घेते आधी थोडं. हाय की नाही?
मॅ दाखवलं म्हणून.
दाखवलं म्हणून नाही, सगळं समज होत नसतं ग.
अगं आम्ही लय स्वच्छ राहतो ग सोने.
हा काय
तो आल्यापासून सगळा किचन वाटा घाण झाला आमचा.
घाण झालंय नाही.
पाणी ना पाणी उडावते.
गॅस
मग आता स्वच्छ राहायचं म्हणल्यावर मग पाणी उडत असत.
ह्यांना तर चार जागा हे केलं.
काय काय ग
सोन्या एवढ्या भज्यांमध्ये पाहू का मीठ बीठ किती हाय किती नाही.
एवढ्या सगळ्या आता निमत उडूनच आता बघ तुझ्या मनाने. हॉटेल टाकल्यावर तुला भजी पुरायचं नाही तर आणि दुसऱ्याला काय द्यायचं आपण? आ
बघू की आपल्या कोण भजी
फक्त तू जागा कर, तू काळजी करू नको. मी आहे की काम, घरचं काम आवरायचं, सकाळी लवकर उठायचं, घरचं काम आवरायचं, छकुली आहेच कपडे बिपडे करायला. नाही जर शाळेत गेली तर आपलं आपण आवरून जायचं लवकर उठून.
काय तुझी शाळा पाक 10-11 वाजता भरते या.
हां आणि मग काय दावा भाजी बिजी घरनं बनवून न्यायची तिथे गेल्यावर.
पण हॉस्टेलला जाणार ना चुकल्या? हॉस्टेल म्हणलं की तुझं तोंड बाग कसलं पानचट झर होत.
जाऊ दे आता बी तू लांब ठेवणार, लग्न झाले पण लांब जायचंय.
वळण वळण ही एकदाच असतं.
काय नसतं व
लावते सुन.
मी लावते.
हा.
अगं घरातलं वातावरण हसत असलं ना तर सगळं वळणं लागतात. सदा ना कदा आपण असं त्यांना कुचक्यावर टोचून बोललं ना मग माणूस काय म्हणतंय, किती जरी आपण केलं तरी पण असंच करते, मग ते नाही केलं बरं असं असं
हो चकुल्या तशी म्हणते काय?
नाही मनात वाटतं ग तसं. कधी पण प्रोत्साहन द्यायचं त्यांना, काय हा बाबा करती चांगलं करती कर बाळा, गोड बोलून गोड बोलून किती कामं करते ते बघितलं ना.
काय नाही गोड बोलून काम केलं तर तास झाला एक कांदा आणि एक टमाटर कापते त्याला.
आज मी तर सुरुवात आहे की
हा.
आहे का नाही छकुल्या?
हम्म.
छकुल्या मी छकुल्याशिवाय बोलते का? आणि तुझं असं छके म्हणून ती म्हणते तो एक दिवस तू छकुल्या म्हणली, काय म्हणली ग? छकुल्याच म्हणली ती. तर तिला असलं बरं वाटत होतं, किती उशीर तर हसत होती.
का?
मम्मी
मम्मीने आज मला चांगला आवाज दिला म्हणून.
काय कमी
ही पॅन्ट.
कड बाजूला ती कमरत बी बसत नाही.
पाय पुसायला राहू दे कपड्या
पाय पुसायला म्हणजे हिथं साचवून ठेव, हिथले कपडे हिथंच भरून ठेवायचे म्हणजे पाय हे पुसाय.
भरून, म्हणजे असं गडी बिडी घालून ठेवायचं. तिथं साठव म्हणलं की लगेच असं नाही साठवायचं.
नाही ते बसतच नाही, कमरत बी नाही बसत आणि उंचीला नाही बसत कुणाला. ते पण नाही कुणाला बसत बी नाही. ते राहू दे, ते मला टिपा मारायच्या त्या.
सारखा साईडला वा ह्यांना तर काय झालंय ग बाय ताय.
ते राहू दे पुसायला ठेव इकडं.
लेकरं की इडीच आहे ती बाई.
काय माझे कपाट आवरते, किती वेळ उशीर झाला, कपडे किती वेळा दाखवाय आणले तिने, ह्याचं काय करू.
मग आवरते म्हणजे दुसरी कपडे काढले.
तर इथं सोनीनं केलेलं भजी झालेलं आहे. तर भजी कसं झालं सोनी, एक तर खाऊन बघ.
नको आता, मी सगळं बरोबर खाते आता, मग खाऊ द्यायला खाऊ वाटत नसतंय मला.
हे पण कापार.
झालं का मॅडम?
हां.
प्लेटीत दे त्यांना.
देतो पण.
मग सगळ्यांना मिळून मिसळून खाते. तर इथं काय सोनीचं परत चाललंय आता. हे असलं कसलं भाजून भजे?
काय ग?
हे असलं कसलं कांदा भाजून भजे बनवायला लागले?
कांदा भाजून भजी नाही ग, भजी करून मग कांदा मग त्याच कडेत बनवते ना, भांडी पण जास्त घाण होत नाही ती.
हां.
मग बचत करा शिक ग राधा मावशी. मग तेल काढून घेतलं की त्यातलं थोडं साईडला डायरेक्ट मग आता बनवते सगळं. कढाई नाही का होत, एकच खराब होते मग.
मग आता भाजी बनवायला लागली का?
आता मटकीची भाजी बनवते, मग रस बनवते. कधीतरी काहीतरी वेगळं लेकरांना बी असावं. लेकरांना
बाहेर नका बसायला, घरातच बसू बाय, बाहेर लय माशा आल्या त्या.
लय चिकचिक झाली बाहेर.
हां.
माशा पण आणि ती पावसाचं वातावरण पण कुठं आता उघडलं आहे का नाही.
हम्म.
चम्मच पास कर बाळा. बघ दर
फक्त आपल्या गावातनं गाडा आणून लावायचा इथं राहिलाय. गावातनं गाडा आणायचा आणि इथं लावायचा.
लावते आता पावसाळ्यात तर, पावसाळ्यात काय चाललं, भजी वडापाव असं चालतं गरम गरम चहा.
भजी बी चलतंय आणि चहा बी चलतोय.
तुला म्हणले की काहीतरी सुरुवात कर, म्हणजे काहीतरी असावं ग, असं नसतं आता आपण कष्ट केलं तरच देणार आहे ते, नाही नाही तर काय कोण कुठं आणायचं आपण तरी. घरात बसून आपण म्हणतो काम नाही काम नाही, केल्याशिवाय काय बाहेर पडल्याशिवाय तर काय माहीत होणार आहे का आपल्याला.
हम्म.
मग
बघू आपण भांडवल करू गोळा. बघते मागून पैसे.
मागून तरी बघायचं मागून.
आपल्याकडे कढई आहे, झाऱ्या आहे.
आणि बेसन.
पहिले सगळं आहे तुमचं, पण तुला आणि ज्योतिताला जमलं नाही काय काय तुम्ही उल्हासाने नाही करत.
ते भटीवर गेले मनानं.
भट्टीवर जाऊ दे ग, पण मी काय म्हणते, एकच एकच कुठल्या तरी कामात मन घालायचं. आज नाही झाला फायदा उद्या होईन ही ही म्हणून चालायचं. ह्यात आज नाही झाला बाय, चला मग नको बंदच करा, असं नाही कधी करायचं.
तर इथं सोनी आता भाजी करायला लागली. आता करू द्या, आपण डायरेक्ट त्यांना जेवतानाच भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये.